प्रणिता विलास मयेकर, कैलासवासी रवींद्र पांडुरंग मयेकर यांची पुतणी. आज जो सोमेश्वर तोंडे इथून मेन रोडपासून प्रकाश पांडुरंग मयेकर यांच्या घराकडे जो येणारा रस्ता आहे त्यासाठी अथक प्रयत्न माननीय आपले जे आहेत उत्तमजी नागवेकर आणि सूरज मयेकर यांनी खूप प्रयत्न केले आणि माननीय उदयजी सामंत साहेबांकडून हा निधी मंजूर करून आणला होता. 2 वेळा हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. पहिल्या वेळेला निधी मंजूर करून आला, परंतु आपल्या गावचे सोमेश्वर गावच्या विद्यमान सरपंच यांनी त्या रस्त्याचं कामकाज जे होतं ते दुसरीकडे वळविलं. पुन्हा आपले जे आहेत उत्तम नागवेकर आणि सूरज मयेकर यांनी पुन्हा माननीय उदयजी सामंत साहेबांकडे गेले आणि पुन्हा या रस्त्याचं कामासाठी निधी मंजूर करून आणला. परंतु तिथे जे आपले बाईंग रावसाहेब आहेत त्यांच्या एस्टिमेटनुसार त्या रस्त्याचं कामकाजाची सुरुवात झाली. एक दिवस तेथे JCB आला, कामाची सुरुवात झाली, परंतु ते कामकाज पुन्हा थांबण्यात आलं आहे. याचं कारण असं समजतंय की पुन्हा आपल्या गावच्या विद्यमान सरपंच आहेत यांनी त्या रस्त्याचं कामकाज दुसरीकडे वळवलं आहे. अर्थात जे काम चालू आहे ते चांगलंच आहे, कारण अन्न, वस्त्र, निवारा ह्या जशा मूलभूत माणसाच्या गरजा आहेत त्याचप्रमाणे आज रस्ता ही प्रामुख्याने मूलभूत गरज झाली आहे. कारण प्रत्येकाच्या अडीअडचणीसाठी आज किमान ॲम्ब्युलन्स किंवा एखादी फोर व्हीलर दारात येणं गरजेचं आहे. त्यामुळे जो आपला मयेकरवाडीचा रस्ता होत आहे तो ॲक्च्युली खरंच खूप चांगली गोष्ट आहे. फक्त एवढीच गरज आहे की तो रस्ता अगदी शेवटच्या घरापर्यंत म्हणजेच प्रकाश पांडुरंग मयेकर यांच्या घरापर्यंत करण्यात यावा. कारण आज मी ह्या फेजमधून जाते. आज माझी आई वैशाली मयेकर ह्या गेली 9 वर्ष डायलिसिस पेशंट आहेत आणि आज घरी एक साधी रिक्षा पण जाऊ शकत नसल्यामुळे माझं स्वतःचं राहतं घर सोमेश्वर येथे असून मला आज रत्नागिरी सिटीमध्ये आर्थिक परिस्थिती ते परवडत नसताना सुद्धा भाड्याने राहावं लागतंय. हे कोणी काही सुखसोयीसाठी राहत नाही, तर एक गरज म्हणून राहतंय. तर अशी वेळ भविष्यात जाऊन पुन्हा कोणावरतीही येऊ नये यासाठी माझी एक कळकळीची विनंती आहे की हा जो रस्ता होत आहे तो अगदी शेवटच्या घरापर्यंत प्रत्येक नागरिकाला त्याचा उपभोग घेता येईल अशा प्रकारे करण्यात यावा. त्यासाठी संबंधित जे मान्यवर आहेत त्यांनी तिकडे लक्ष द्यावा. त्यासाठी हा जो आणि हा रस्ता जो आहे तो उताराच्या बाजूने होतोय, त्यामुळे पावसाळ्यामध्ये पाऊस खूप असतो कोकणामध्ये, तर त्या रस्त्याची धूप होणार आहे आणि ते पाणी अगदी शेवटच्या घरामध्ये जाऊन पाणी भरण्याची शक्यता असेल, म्हणून या रस्त्याला गटाराची व्यवस्था व्हावी. त्यासाठी जे संबंधित इंजिनियर आहेत, डिप्युटी आहेत, त्यांनी पूर्ण पाहणी करून मगच हा रस्ता होतोय की नाही, असा होत असेल व्यवस्थितरित्या तर निधी मंजूर करावा आणि असं होत नसेल तर मग ह्यासाठी आम्हाला वरिष्ठ कार्यालयाकडे दाद मागण्यात दाद आम्ही मागणार आहोत आणि अगदी तिथेही नाही मिळालं तर आम्ही सरांच्या ऑफिससमोर उपोषणाला बसणार आहोत. पण मला असं वाटतंय की आपण सगळेजण सुज्ञ आहात, या गोष्टीचा नक्कीच विचार कराल आणि हा रस्ता व्यवस्थितरित्या होईल असं मला वाटतंय. धन्यवाद.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी 24 न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.